बघा, एक मोटार 15% तोट्याने विकली. जर ती 15,000 रुपये अधिक घेऊन विकली असती तर 5% नफा झाला असता. तर त्या मोटारीची खरेदी किंमत किती हा प्रश्न या अगोदरच मी अपलोड केलेला आहे. त्या मोटारीची खरेदी किंमत 60,000 रुपये येते हे आपण निष्पन्न केलं. सर, या प्रश्नाचे दोन उत्तर येत आहेत. मोटारीची खरेदी किंमत 60,000 पण आणि 75,000 पण दाखवत आहे. ते कसं, त्याचं निरसन म्हणून हा प्रश्न पुन्हा अपलोड करत आहोत. एक मोटार 15% तोट्याने विकली. जर ती 15,000 रुपये अधिक घेऊन विकली असती तर गणित म्हणते 5% नफा झाला असता. लक्ष द्या, किती हजार रुपये जास्त घेऊन विकली असती तर 15,000 रुपये. इथं 15,000 आणि भागीला 5% करा, म्हणजे 5 करा. हा भाग 3,000 जातो, याचा अर्थ 3,000 रुपये म्हणजेच हा 5% नफा होय. लक्ष द्या, मग आता 5% नफा, हा 5% नफा अपूर्णांक स्वरूपात मांडत असताना 5 छेदस्थानी 100 असा मांडावा लागतो सर. बरोबर आहे तुमचं. याला संक्षिप्त रूप द्या, 5 1 5 आणि 5 गुणिला 20 100. हे जे 1/20 आहेत याचा विचार करा. हे एक आहे गुणोत्तर नफ्याचं आणि खालचं हे 20 गुणोत्तर आहे लेकरांनो खरेदीचं. लक्ष द्या, या गुणोत्तरीय भाषेचा विचार करता मोटारीची खरेदी किंमत 60,000 येते. बघा कशी, इथं गुणोत्तर, लक्ष द्या, इथं रुपये किंवा रक्कम. हे जे एक गुणोत्तर आहे हे नफ्याचं, हे 1/20 कसे आले तर ह्या 5/100चं संक्षिप्त रूप. हे एक गुणोत्तर म्हणजे नफ्याचं गुणोत्तर, म्हणजेच हा 3,000 रुपये नफा. लक्षात आलं तुमच्या. मग गुणोत्तर 1 म्हणजे जर का 3,000 तर खरेदीचं गुणोत्तर 20 म्हणजे किती, हा त्रिराशिक पद्धतीने तिरपा गुणाकार, 20चा गुणाकार 3,000 सोबत.
एकचा प्रश्नासोबत करा, नका करू. हा गुणाकार लेकरांनो 60,000 एवढा येतो. अर्थात एका नात्यानं त्या मोटारीची काय हो खरेदी किंमत 60,000 रुपये येताना दिसते. हा प्रश्न या अगोदरच मी अपलोड केला सर. त्या प्रश्नाचं उत्तर 75,000 सुद्धा येते. मग ते कसं येते? त्या मोटारीची खरेदी किंमत, मोटारीची त्या इथं दुसऱ्या प्रकरणात मोटारीची खरेदी किंमत 75,000 रुपये येते सर. मग येते तर कशी येते त्याचं निरसन म्हणून हा प्रश्न परत अपलोड करत आहो. लेकरांनो, इथं एक मोटार 15% तोट्याने विकली, मग विक्री किंमत किती? त्या मोटारीची खरेदी किंमत 75,000 रुपये मानली. ती मोटार 15% तोट्याने विकली तर विक्री किंमत किती? तोटा असो किंवा नफा हा खरेदी किमतीवर होत असतो, म्हणून 75,000 याला गुणीला 15% इथं तोटा झालेला आहे. मग त्या मोटारीची विक्री किंमत काढण्यासाठी 75,000 गुणीला 15% अपूर्णांक स्वरूपात मांडत असताना 15 छेदस्थानी 100 असे मांडा. 2 शून्यासाठी 2 शून्य घालवा. 750 चा गुणाकार 15 सोबत. हा गुणाकार लेकरांनो 15 0 0, 15 5 75, हातचे आले 7, 15 7 पाचोदर्श आणि 7, 105 आणि 7 112, 11,250 हा 15% लक्ष द्या तोटा. मग 75,000 या खरेदी किमतीतून हा 11,250 15% तोटा वजा करा किंवा केला म्हणजे आपल्याला त्या मोटारीची विक्री किंमत कळेल. 75,000 वजा असं करा, 75,000 वजा 11,250, 0 10तून 5 गेले, 5 देऊन टाका, इथं 7, आता इथं देऊन टाका 3, लक्ष द्या, आणि इथं 6, 63,750, 15% तोटा या व्यवहारात मोटारीची विक्री, मोटारीची विक्री बराबर 63,750 रुपये. आता लक्ष द्या, आता उत्तराकडे. आता गणित म्हणते, जर 15,000 रुपये अधिक घेऊन मोटार विकली असती, ही विक्री किंमत इथं मांडा 63,750. जर का 15,000 रुपये अधिक घेऊन मोटार विकली असती, म्हणजे केवढ्यात विकली असती हा प्रश्न मनाशी, त्यासाठी ही बेरीज करा. 0 5 7, इथं 5 आणि 3 8 आणि 6 आणि 1 7. याचा अर्थ जर का ती मोटार 78,750 ला विकली असती तर 5% नफा झाला असता. तर त्या मोटारीची खरेदी किंमत किती? ही इथं आता जर का 15,000 रुपये अधिक घेऊन विकली असती तर मग ही विक्री किंमत 78,750, याला गुणीला 100 करा, भागीला 100 अधिक होणारा 5% नफा झाला असता असं म्हणते. विक्री किंमत गुणीला 100 भागीला 100 अधिक शेकडा नफा व्यवहारात. लक्ष द्या, 78,750 गुणीला 100 आणि भागीला हे बेरीज 105. लेकरांनो लक्ष द्या, हा भाग जातो 750 न. आता 750 आणि गुणीला 100, इथं हा गुणाकार 75 1 75, त्यावर हे 3 0. त्या मोटारीची खरेदी किंमत लेकरांनो 75,000 रुपये येताना दिसते. सर, या गणिताचे दोन उत्तर सापडतात, एक 60,000 एक 75,000. ते कसे त्याचं निरसन मला दिल्याशिवाय राहवलं नाही, म्हणून हा प्रश्न परत अपलोड केला. त्या मोटारीची खरेदी किंमत किती? 60,000, 75,000, दोन उत्तर निघत आहेत. ओके. वस्तूची खरेदी किंमत काढणे ही माझी प्लेलिस्ट, वस्तूची विक्री किंमत काढणे ही माझी प्लेलिस्ट. ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.